हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायीचा हो. तर आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती सकाळच्या रांगोळीपासून, सडा सारवणीपासून आणि चहा पाण्यापासून केलेली आहे. तर सकाळचे सगळे कामं आवरलेले आहेत, म्हणजे जे की आपलं झाडून, सडा, रांगोळी वगैरे जे असतं ते, आणि मी फ्रेश पण झालेली आहे. सगळं झालं की आपली दिवसाची सुरुवात होते ती किचनपासून. तर त्याच किचनमध्ये मी आलेली आहे. सर्वांना चहा पाणी वगैरे दिली आणि म्हटलं चला आता जेवणाची तयारी करूया. तर जेवणासाठी बनवणार आहे आज भाकरी. तर चला, आणि साधं सोपं बनवणार आहे मसुराच्या डाळीचं मिरची. तर रेसिपी वगैरे मी काही ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये शेअर नाही केलेली आहे. तर आजचा नवरात्रीचा आहे आठवा दिवस. तर आठव्या दिवसाचा रंग आहे मोरपंखी कलरचा, जो की पिकॉक ग्रीन कलर आपण ज्याला म्हणतो तो आहे. आणि तो माळ जी आहे ती मी आज घातलेली आहे, तुळशीच्या मंजुळाची माळ घातलेली आहे. तुम्हाला पुढे चालून दाखवते मी ती. आणि मुली उठलेल्या आहेत बघा. मुलींचं काय असताना प्रतीक्षाची तब्येत बिघडलेली आहे. 2-4 दिवस संध्याकाळी अभ्यास करतात, 11-12 वाजून देतात. आणि खेळायला तर काही गेलं नाही. 2-4 दिवस टिपऱ्या वगैरे खेळायला गेल्या, पण सकाळी उशिरा उठतात आणि मग जायच्या टायमाला ना खायची प्यायचीसुद्धा परेशानी होते. ह्यांना कितीही सांगा, ह्या पटकन उठायची म्हणजे बिलकुल तसदी घेत नाही येतं. आणि मग माझी चिडचिड होती आणि चिडचिड केलेली दिसते. आता ही बघा, हिला मी भांडी उचलायला सांगितली, दिसती का हिच्या चेहऱ्यावर झोपेतून उठलेली आहे, अशी फ्रेश वगैरे दिसते काही बघा. तर चला, ह्यांना कितीही बोला, मुली काही ऐकत नाही येतं. त्यांची सवय लागलेली आहे जी 8-8:30ला उठायची तीच आहे. तर असो, आपल्याला वाटतं जाऊ द्या, मुली आपल्या घरी किती दिवस राहणार असतात. एकदा मोठं झालं, जबाबदारी अंगावर पडली की त्यांना त्यांचे कामं कुणी न सांगता करावाच लागतात, त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना घ्यावाच लागतात. हेच वय आहे त्यांचं की आईवडिलांच्या जीवावर राहण्याचं, खेळून खाण्याचं. पण आजकालच्या मुलांना तसं खेळूनही खायचं नाही, कारण अभ्याससुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतो. पण तरीसुद्धा थोडंसं सकाळचा टायमिंग म्हटलं की सगळ्यांच्या मागं घाईही असतेच. तर असं मी काय केलेले आहे, ह्याला सकाळी सकाळी रात्रीचं थोडंसं जेवण शिल्लक होतं म्हणून मी जास्तीचा स्वयंपाक नाही बनवलेला. तर ह्याला मी म्हटलं तू काय कर, गरम गरम एक भाकर आणि मस्त तूप लावून ज्वारीची भाकरी खा आणि नंतर तुला थोडासा 2 चपात्या होत्या शिळ्या, तर त्याच्या काय केलेल्या आहे, पोह्यांसारखा चिवडा केलेला आहे. तर त्याच्यासाठीच मी ह्या चपात्या ज्या आहेत त्या चुरगळून घेत आहे. म्हणजे कोणी मिक्सरला बारीक करतात तर कोणी हाताने कुस्करून टाकतात. तर मी हातानेच कुस्करून घेत असते, मला मिक्सरमधल्या नाही आवडत. त्याला कसं म्हणजे कस नसल्यासारखे असतं आणि एकदम बारीक तुकडे तुकडे केल्यासारखं होतं. जसं कुस्करलेला पणा वेगळा असतो आणि बारीक तुकडे तुकडे केलेला प्रमाण वेगळं असतं. तर त्यासाठी मला ते नाही आवडत, म्हणून मी हातानेच कुस्करून घेत असते. आणि शिळं पातं उरलं तर थोडं का होईना सगळ्यांना मिळून, असं नाही की कोणी एकानेच खायचं, थोडंफार अन्न हे थोडंफार एक्स्ट्राचं होतंच आपल्याकडे, कमी जास्त कसं असतं, कधी मुलांकडून होतं कधी आपल्याकडून होतं. मुलांनासुद्धा मी सांगत असते, कारण त्यांना सवयसुद्धा लागायला हवी. आणि आपण पण जॉबवर जातो, त्याचबरोबर घरचे कामं असतात आणि नवे जुनं सणवार घरचे कामं हे सुद्धा कामं असतात. कधी दळण असतं, कधी घरातलं कामं असतं. तर मग सगळे कामं एकट्याला नाही ॲडजस्ट होत आणि होतीलही, करायचं म्हणलं तर होतीलही, पण सगळी मग एकटीची दगदग होते. त्यामुळे थोडंफार त्यांना शिकायला पण होतं आणि त्यांना कामांची सवयसुद्धा होते, सगळ्या गोष्टी शिकून निघतात. त्यासाठी मी त्यांनासुद्धा कामाला लावत असते. तर असो, जे मी चपात्या चुरलेल्या आहेत, कुस्करून घेतलेल्या आहेत ना, त्याच्यासाठी चिरलेला आहे कांदाही भाजलेली आहे भाकर. तर हिला मस्त आता मी वरचा पापुडा काढून गरम गरम ज्वारीच्या भाकरीला तूप लावून त्याला खायला देणार आहे. आमच्या लहानपणी आम्ही अशी गरम गरम भाकरी, थोडीशी लाल चटणी, तेल आणि खाराची फोड अशी लावून खायचो. खूप मजा यायची. आणि कधीही एकटे नाही खायचो, कधीही दोघं तिघं मिळून खायचो. रात्रीची भाकरी असो किंवा सकाळची असो, शिळी भाकरी घेतली किंवा ताजी भाकरी घेतली तरी पण मस्त भाकर भाजली की वरचा पापडा काढायचा, त्याला मस्त लाल चटणी माखून घ्यायची, वाटलेली असो, पहिल्या चटण्या जास्त वाटायचे आणि ओल्या चटण्या लसूण टाकून पाट्यावर वाटलेल्या एकदम खमंग लागायच्या. तर ती चटणी किंवा आपली लाल चटणी, त्यावर थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आणि खाराची फोड तोंडी लावायला घ्यायची, तीसुद्धा खूप मस्त लागायची. तर ती म्हणजे एक आत्ता मी त्याला तूप लावून दिल्यामुळं मला तो म्हणजे ती आठवण आली, ते सांगितली मी तुम्हाला. तुमच्या पण लहानपणी तुम्ही असं कधी करायचे का?
खरंच लहानपणीच्या किती गोड आठवणी असतात ना. आणि हे जी आपण आता चपात्याचे कुटके बनवतो ना, तुम्ही काय म्हणता ह्याला, चिवडा वगैरे, तर ते माझ्या लहानपणी माझी आजी भाकरीचे बनवायची. काय करायची ना, संध्याकाळच्या जर भाकरी उरल्या तर त्या भाकरी मस्तपैकी 1 तास अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायच्या, थोड्याशा वाळून ठेवायच्या. जास्त म्हणजे रोज रोज काही करणं होत नव्हतं, पण मग रोजच्या उरलेल्या एक दोन एक दोन करून मस्त वाळून बांधून ठेवायच्या. ज्या दिवशी करायच्या आहेत त्या दिवशी 1-1.5 तास किंवा एखादा तास पाण्यामध्ये ठेवायच्या. त्या पाण्यामध्ये भिजल्या की मस्त पाण्यातून पाणी सगळं पिळून काढायचं, जसं की आपण सोयाबीन वड्यातलं काढतो त्याप्रमाणे. आणि मस्त ह्या पद्धतीनं एकदम मोकळे पोह्यासारखे होतात. आणि बस बेस्ट, जसे आपण पोह्याला मसाला टाकतो ना, तसं कांदा, मिरची, तिखट, मीठ, शेंगदाणे वगैरे टाकायचे आणि खायचे. बस ते सुद्धा छान मस्त मोकळे पोहेच होतात दुसरे, फक्त हे चपातीचे किंवा भाकरीचे असतात म्हणून आपण त्याला कुटके म्हणतो. पण पोह्यापेक्षा जास्त टेस्ट ह्यालाच येते बघा. कुणाकुणाला असं म्हणजे पोह्यापेक्षा जास्त टेस्ट ह्याची आवडते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर आजचा मोरपंखी कलर आहे, तर मोरपंखी कलर नाही, हा मी नेसलेला कलर जो आहे तो चिंतामणी कलर आहे. पण ह्याच्यात मोरपंखी कलरसुद्धा काटावरती आहे आणि त्याच्यावरती मोरसुद्धा आहेत, म्हणून मी हा घातलेला आहे. तर मी जो निळा रंग होता त्या दिवशी मोरपंखी कलर घातला, माझ्याकडून म्हणजे निळा समजूनच घातला मी तो, कारण मोरपंखी आणि निळा थोडासा सेमच दिसतो ना, त्यासाठी माझ्याकडून थोडीशी ती मिस्टेक झाली होती. तर असं म्हणून मी आज हा घातलेला आहे. तर अगोदर काही चहापाणी झाली होती आणि मागून नंतर मुलींना आणि ह्यांना चहापाणी करून दिलेली आहे मी. तर डबल चहा टाकलेला आहे. चहा 2-3 वेळेस होतो. आणि त्याचबरोबर कितीही सांगा यांना, म्हणजे सकाळी उठा, मी चहा टाकलेला आहे, आपण सगळे सोबत चहा घेऊया, तर कधी घेतात कधी नाही, असं नाही. सगळ्यांचा कसं आहे, आपण सगळ्यांना सारखं फोर्स करून रोज रोज बोलून पण व्यवस्थित नाही वाटत, कारण सगळ्यांचा टायमिंग वेगवेगळा आहे. मुलींचा टायमिंग 10:30चा आहे, माझा कधी सकाळचा असतो, मुलांचा कधी 8चा असतो तर कधी 6चा असतो, तर ह्यांचाही कधी 5चा असतो तर कधी दुपारचा 2चा असतो. त्यामुळे त्यांच्या टायमिंगनुसार त्यांचा रिलॅक्स हा चाललेला असतो. त्याच्यामुळे आपण सारखं सारखं बोलणंसुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि तेच तेच रोज उठसूट केलं तर त्याचा त्रासही आपल्यालाच होतो. हे गरम पाणी जे आहे ते करून पिण्यासाठी केलेलं आहे. आणि ही जी तुम्हाला मी आत्ता दाखवली ती होती थोडीशी शेंगदाण्याची चटणी संपत आलेली आहे.
तर आज सकाळी सगळं काम म्हणजे एकदम व्यवस्थित फ्रेश झालेले होते आणि मुलांचे म्हणजे नाश्ते वगैरे पण झालेले होते. मला देवपूजा करायची होती, म्हटलं चला गॅस वगैरे स्वच्छ केलेला आहे, चहाच उकळत आहे गॅसवर, तर चला आपण गॅसची सुद्धा थोडंसं हळद कुंकू लावूया आणि धूप दीपारती करूया. मग मी काय केलं, थोडंसं हळदी कुंकू लावलं, थोडीशी आरती हे उदबत्ती जी आहे ती अगरबत्ती ओवाळून घेतली आणि पूजेला लागलेली आहे. तोपर्यंत इकडे चहासुद्धा आपला उकळलेला आहे. तर बघा अशी सकाळी सकाळी गॅसची खरंच पूजा झाल्यावर छान वाटतं ना. पहिले पण आपण काय करायचो ना, चुलीला लागले लागले पोत्रा वगैरे दिलेला असायचा बघा, तर आपण हळद कुंकू देऊन चुलीला पहिला चहा टाकायचं, भाकर केली तर पहिला भाकरीचा थोडंसं म्हणजे पहिलं चिपटं भाकरीचंच अग्नीमध्ये टाकायचो, तर खरंच छान वाटायचं ना. तसंच ज्यावेळेस आपण गॅसची पूजा वगैरे करतो ना तर खरंच खूप छान वाटतं. तर ह्या जी सवयी आहेत त्या आपल्याला असतात, पण त्या आपल्याला रोज रोज होत नाही येतं. मला तर नाही होत खरंच. पण कितीही ठरवलं तरी आपल्या रोजच्या घाई गडबडीमध्ये धावपळीमध्ये आपल्याला नाही होत ते. तर चला असो, चहा पाणी सगळ्यांची झालेली आहे आणि नाश्ते वगैरे पण बऱ्यापैकी झालेले आहेत. तर इथं बघा देवपूजा मी करून घेत आहे. तर सगळी डीपली देवपूजा नाही दाखवणार मी तुम्हाला, कारण सगळी देवपूजा करायला आपल्याला 1-1.5 तास जातो. मला कुंकुमार्चनसुद्धा आत्ताच करून घ्यायचं आहे. देवपूजा झाली की लगे हात मी कुंकुमार्चनसुद्धा करून घेणार आहे. तर त्यासाठी पटपट आपली पूजा उरकून घेणार आहे. सगळे देव्हाऱ्यातले देव, वस्त्र, फोटो वगैरे सगळे खाली काढून घेतले आणि पटपट अशी पूजा करून घेतली.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै 3, 6. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै 7. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै 8.
तर चला इथं कुंकुमार्चन वगैरे झालं, आरती वगैरे सुद्धा लगेच करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आजच्या म्हणजे मॉर्निंगची जी सुरुवात आहे ती आपली नवरात्रीमध्ये अशी होते. तर प्रतीक्षा काय करत आहे, ड्रेसला प्रेस करत आहे आणि मी इथे मंजुळाची माळ करून घातलेली आहे आज, कारण माळेलाच काही नव्हतं आज.
अजून स्वयंपाक वगैरे बाकी आहे, म्हणजे जो की फराळाचं बनवायचं आहे आणि नाश्त्यापुरतं स्वयंपाक म्हणजे बनवलेला आहे आणि अजून बराच स्वयंपाक बाकी आहे. तर असो, मॉर्निंग रुटीन इथपर्यंत 9:30 वाजलेले आहेत. आता इथून पुढचं रुटीन तुम्हाला नाही दाखवणार, कारण पटकन स्वयंपाक करून घ्यायचा आणि जॉबला जायचं आहे. तर चला, माळ वगैरे झालेली आहे, माळ घालून पण घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.